नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मध्ये आपण महाराष्ट्र मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस प्रश्नपत्रिका संच क्रमांक नऊ यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुमच्या पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असे चाळीस प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, परम आठ हजार हा महासंगणक कोणत्या शास्त्रज्ञाने तयार केलेला आहे? परम आठ हजार हा महासंगणक कोणत्या शास्त्रज्ञाने तयार केलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर विजय भाटकर यांनी परम आठ हजार हा संगणक निर्माण केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, संगणकाच्या बाबतीतील यापैकी काय इनपुट डिव्हाइस नाही? संगणकाच्या बाबतीत यापैकी काय इनपुट डिव्हाइस नाही? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे प्रिंटर. काय आहे? प्रिंटर हे इनपुट डिव्हाइस नाही. कीबोर्ड, माऊस आणि स्कॅनर आहे, पण प्रिंटर नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, उपरा ही कादंबरी कोणाची आहे? उपरा ही कादंबरी कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लक्ष्मण माने याची उपरा ही कादंबरी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, इतिहासकालीन पावनखिंड कोणत्या गावाजवळ आहे? इतिहासकालीन पावनखिंड हे कोणत्या गावाजवळ आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे विशाळगड या गावाजवळ आहे. पावनखिंड हे कोण्या गावाजवळ आहे? विशाळगड या गावाजवळ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, माहितीची देवाणघेवाण कशी करावी यासाठीच्या नियमावलीस काय म्हणतात? माहितीची देवाणघेवाण कशी करावी यासाठीच्या नियमावलीस काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे प्रोटोकॉल असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, भारतातील भारतीय हद्दीतील सर्वात उंच पर्वत शिखर कोणता आहे? भारतीय हद्दीतील सर्वात उंच पर्वत शिखर कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे के टू आहे. काय आहे? भारताच्या हद्दीतील सर्वात उंच शिखर म्हणजे के टू आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मुंबई शहर. हे काय आहे? महाराष्ट्रातील सर्वात क्षेत्रफळाने छोटा जिल्हा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयामध्ये दाद मागता येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, वेबसाईटवरील प्रथम पेज काय म्हणून ओळखतात? वेबसाईटवरील प्रथम पेज असलेले असते त्यांना आपण काय म्हणून ओळखले जाते?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे होम पेज म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, लोकसभा प्रतिनिधीचे किमान वय किती असावे लागते? लोकसभा प्रतिनिधीचे किमान वय किती वर्षे असावे लागते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचवीस वर्षे हे असावे लागते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण होती? भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण होती? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे इंदिरा गांधी ही भारतातील प्रथम पंतप्रधान महिला होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती ही केव्हा करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अठराशे त्रेचाळीसमध्ये भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, डॅडासा police स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. डॅडासा दिवस police स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकवीस ऑक्टोबर या दिवशी police स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, वीज चमकल्यावर ढगाचे गडगडणे ऐकू येते कारण? वीज चमकल्यावर ढगाचे गडगडणे ऐकू येते कारण? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे प्रकाशाचा वेग ध्वनीच्या वेगापेक्षा खूपच जास्त आहे, म्हणून आपल्याला ढगाचे गडगडणे ऐकू येते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, मधुमेह हा डॅश या द्रवाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. मधुमेह हा डॅश द्रवाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे इन्सुलिनमुळे हा मधुमेह होऊ शकतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, हातीपाय रोग हा आजार कशामुळे होतो? हातीपाय रोग हा आजार कशामुळे होतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मच्छर चावल्यामुळे हत्ती रोग हा होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू कोणता आहे? ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा रोग कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कार्बन डायऑक्साईड. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण असे आहे. राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण कशा प्रकारे आहे? ऑप्शन क्रमांक तीन सॉरी ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोनास तीन आहे. लांबी व उंची व लांबी यांचे प्रमाण दोनास तीन आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा विधवा विवाह हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, मुंबईचा सिंह कोणास म्हणता येते? सॉरी मुंबईचा सिंह कोणास म्हण म्हणत होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, न्यू इंडिया वृत्तपत्र कोणी सुरू केले? न्यू इंडिया वृत्तपत्र कोणी सुरू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे ॲनी बेझंट यांनी न्यू इंडिया वृत्तपत्र सुरू केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे डॅडॅस असते. आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे डॅडॅस असते. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विधान असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, जावई या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? जावई या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दंत तालव्यचा प्रकार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कमाल. काय आहे? कमाल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, मराठी भाषेची पाणिनी कोणास म्हणतात? मराठी भाषेची पाणिनी कोणास म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, संविधानानुसार वने डॅडॅचा भाग आहे. संविधानानुसार वने डॅडॅचा भाग आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे समवर्ती सूचीचा भाग आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, चंद्राच्या पृष्ठभागावरील खोट खोल खड्यांना काय म्हटले जाते? पृथ्वीच्या पृष्ठभागावरील खोल खड्यांना म्हणत काय म्हटले जात काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कुंड असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, न्यूरॉन या डॅड्याच्या पेशी म्हणत असतात. न्यूरॉन या डॅड्याच्या पेशी असतात. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चेतापेशी असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, गोव्याची अधिकृत भाषा काय आहे? गोव्याची अधिकृत भाषा काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कोकणी आहे. काय आहे? गोव्याची अधिकृत भाषा ही कोकणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुचेता कृपलानी हे भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड किती साली घडले? जालियनवाला बाग हत्याकांड किती साली घडलेले आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे एकोणीस साली जालियनवाला बाग हत्याकांड घडलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गुरु आहे. काय आहे? गुरु. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, चंद्राचा किती टक्के पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसू शकतो? चंद्राचा किती टक्के पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसू शकतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणसाठ टक्के दिसू शकतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता आहे? सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे निळा देवमासा हा काय सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, कथकली कोणत्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? कथकली कोणत्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे केरळ राज्याचे कथकली हे नृत्य प्रकार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, युवक या शब्दाचा विरुद्धलिंगी पर्याय आपल्याला सांगायचा आहे. युवक या शब्दाचा विरुद्धलिंगी पर्याय आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे युवती. काय? युवती हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांची समाधी कोठे आहे? छत्रपती संभाजी महाराजांची समाधी स्थळ कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वढू बुद्रुक या ठिकाणी आहे. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी वढू बुद्रुक या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पंचायत समितीचा सचिव कोण असतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे गट विकास अधिकारी हा काही पंचायत समितीचा अधिकारी सचिव असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, माणसा माणसाच्या शरीरातील किती हाडे असतात? माणसाच्या शरीरात किती हाडे असतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोनशे सहा हाडे हे माणसाच्या शरीरामध्ये असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, इंडिया गेट कोणत्या शहरामध्ये आहे? इंडिया गेट कोणत्या शहरामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दिल्ली या ठिकाणी इंडिया गेट आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.